सुरगाणा तालुक्यातील आशा वर्कर्स कॉम्रेड जे.पी. गावित यांच्या भेटीला. सुरगाणा तालुक्यातील आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिलांनी आज शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी कॉम्रेड जे.पी. गावित यांची भेट घेऊन शासनाने आश्वासन दिलेल्या 15,000 रुपये मासिक मानधन संदर्भात लेखी निवेदन देत हक्काचे मानधन मिळवून देण्याची विनंती केली. गेल्या 17 ऑक्टोबर 2023 रोजी 28 दिवस संप केल्यावर महाराष्ट्र शासनाने 15,000 रुपये मानधन देण्यासंदर्भात GR काढू असे तोंडी आश्वासन दिले होते. मात्र याबाबत कोणताही निर्णय घेतला नाही म्हणून 12 जानेवारी रोजी पुन्हा या महिला संपावर गेल्या. तरीही शासनाने दुर्लक्ष केले. त्यामुळे संबंध महाराष्ट्रातील आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक यांनी 9 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारीपर्यंत ठाणे येथे मुक्कामी आंदोलन केले. त्या ठिकाणी या आंदोलनाकडे दुर्लक्षच केले. त्यामुळे उपस्थित आशा वर्कर्स आपल्या न्यायासाठी मुंबईच्या दिशेने पायी आगेकूच करीत आझाद मैदान गाठले आणि गेल्या 12 फेब्रुवारीपासून आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. दीर्घ प्रतीक्षेनंतरही राज्य सरकार आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक यांची कोणतीही दखल घेत नाही. शासन पूर्णपणे महिलांच्या हक्काकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे आज सुरगाणा तालुक्यातील 150 आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक यांनी कॉम्रेड जे.पी. गावित यांना भेटून आमच्या मानधनासंदर्भात न्याय मिळवून द्यावा यासाठी लेखी निवेदन दिले आहे. यावेळी कॉम्रेड जे.पी. गावित यांनी उपस्थित महिलांना सांगितले की येत्या 10 दिवसात शेतकरी, फॉरेस्ट प्लॉटधारक, घरकुल लाभधारक, पेन्शनधारक, सीटू कामगार, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या विविध मागण्यांसंदर्भात नाशिक येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यात आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. तुमची मागणी 15,000 ऐवजी शासन निर्णयानुसार 26,000 रुपये मानधन मिळवून देण्यासाठी पुढाकार घेऊ असे सांगितले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी राजेश भोये, बोरगाव.